या अध्यायात महाराजांनी काडीशिवाय चिलीम पेटून दाखवली. महाराजांनी तर एकदा अशी लीला केली की चिलमीत गांजा नसताना सुद्धा ती पेटून दाखवलेली. आता कुठे हा प्रसंग घडला, कधी घडला? तर एकोणीसशे आठ साली महाराज नागपूरला गोपा बुटींच्या <clears throat> वाड्यावर राहायला गेले होते, तेव्हा घडलेला हा नागपुरातला प्रसंग आहे. बुटींनी महाराजांना कुठल्याही प्रकारे बंधनात ठेवलेलं नव्हतं, हे मी एकोणीसाव्या अध्यायाच्या वेळेला सांगेनच. महाराज त्यांच्या मनाला येईल तेव्हा बुटींच्या वाड्यातून निघून जायचे. असेच एकदा फिरत फिरत ते नागपुरातल्या बडकस चौकात आले. तिथे बडकस वकिलांचा मोठा वाडा होता. तर महाराजांना नागपूरकर एकोणीसशे आठ सालापासून ओळखायला लागले. तर त्यामुळे महाराज त्या वाड्याच्या फाटकातून आत शिरले, त्यामुळे चौकीदारांनी त्यांना अडवलं नाही. महाराज आले, पायऱ्या चढून ओट्यावर येऊन बसले, खांबाला टेकून बसले. चौकीदार असा त्यांच्याकडे पाहत होता. थोडा वेळ बसले बसले आणि मग त्याला म्हणाले, जा गांजा आणि चिलीम घेऊन ये. चौकीदार गेला शोधायला बाहेर. त्याला गांजा मिळाला नाही, पण चिलीम मिळाली. पण खूप वेळ व्हायला लागला उशीर, तसा तो घाईने आत आला परत वाड्यावर आणि महाराजांच्या हातात चिलीम देऊन म्हणाला, महाराज चिलीम मिळाली, गांजा काही मिळाला नाही. महाराज फक्त हसले. त्यांनी चिलीम तोंडाला लावली. थोड्याच वेळात चिलमीतून धूर येऊ लागला. चिलीम पेटलेली होती. चौकीदार असा त्यांच्याकडे बघतच राहिला. तेवढ्यात वकील साहेब वर पहिल्या मजल्यावर काम करत होते, त्यामुळे त्यांनी हाक मारली म्हणून चौकीदार जिन्याने चढून वर गेला आणि थोड्या वेळानं तो खाली यायला लागला. त्याने खांबाच्या तिथे बघितलं ओट्यावर, तर महाराज काही त्याला दिसले नाही. त्याने एकदम समोर बघितलं तर बापरे, महाराजांच्या शरीराचे तुकडे तुकडे झालेले होते. तो इतका घाबरला, हे काय, मी आत्ता तर गेलो आणि थोड्याच वेळात आलो, एवढ्या अवधीत यांना इथे कोणी मारलं की काय येऊन? असं जर झालं तर बडकस वकिलांची केवढी बेअब्रू होईल, केवढा मान आहे, प्रतिष्ठित व्यक्ती आहे ती, आणि त्यांच्या वाड्यातून महाराजांना कोणी मारलं आणि मी तिथे नव्हतं असं कळलं तर वकील साहेबांचा खूप मोठा म्हणजे अपमान होईल, इथे सगळीकडे अपकीर्ती होईल. त्याला काय करावं कळेना. तर तसाच उलट्या पावली परत फिरला आणि वकील साहेबांच्या समोर जाऊन तर तो पप करत त्याने त्यांना घडलेलं सांगितलं. वकील साहेबांनी लगेच काम ठेवलं हातातलं आणि ते खाली यायला लागले. चौकीदार त्यांच्या मागून यायला लागला. वकील साहेब समोर बघता तर कुठे काय, कोणीच नाही, काहीच नाही तिथे. आणि मग त्यांनी बघितलं तर खांबाला टेकून महाराज मस्तपैकी डोळे मिटून चिलीम ओढत बसलेले होते. आणि त्यांनी चौकीदाराकडे मागे वळून पाहिलं, तसं चौकीदार म्हणाले, साहेब खरंच मी माझ्या डोळ्यांनी बघितलं, इथे त्यांच्या शरीराचे तुकडे झालेले होते, असं कसं काय झालं मला माहिती नाही, पण मी डोळ्याने बघितलं, मी खोटं नाही बोलणार. वकील साहेबांना महाराजांच्या या सिद्ध योग्यांच्या लीला माहिती होत्या. या सिद्ध पुरुषांना देहभंगाची स्थिती सिद्धी अवगत असते. त्या सिद्धीद्वारे ते आपल्या शरीराचे तुकडे केव्हाही करू शकतात आणि पुन्हा ते एकसंध करून आपलं मूळ शरीर धारण करू शकतात. या सिद्धीचा प्रत्यय महाराजांनी तिथे वकील साहेबांच्या वाड्यात आणून दिला.